या कुंदेन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंडमंडितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिर्देवैर्सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. नमस्कार मंडळी, मी prakashmasal आपल्या ह्या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. कसे आहात आपण सगळे? नक्कीच छान असणार. आता मुलांना उन्हाळ्याची सुट्टी लागते, तर या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपण याचा चांगल्या पद्धतीने उपयोग कसा करू शकतो या संदर्भात आज आपण थोडंसं बोलणार आहोत. मंडळी, मुलांचा बेसिक कन्सेप्ट चांगला पक्का व्हावा, त्या मुलांना अभ्यासामध्ये इंटरेस्ट निर्माण व्हावा, त्यांनी सेल्फ मोटिवेशनने स्टडी करावा. मुलं सेल्फ मोटिवेशनने, स्वयंप्रेरणेने अभ्यास करायला कधी बसतील? तर त्या मुलांना जर त्या अभ्यासामध्ये गोडी येत असेल तर त्यांना त्यात इंटरेस्ट निर्माण होईल, सेल्फ मोटिवेशनने ती मुलं अभ्यास करतील. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की आज ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये ऊन भरपूर आहे, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये आपण मुलांना इन्व्हॉल्व करत असतो. मग पोहायला शिकवायचं असेल, सायकल चालवायचं असेल, मामाच्या गावाला जायचं आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं आपण मुलांचा आपण वेळ घालवत असतो. मुलांसाठी आपण कुठेतरी बाहेर फिरायला जात असतो. तर 24 तास मुलांच्याकडे रोजच्या आहेत. तुम्ही थोडंसं याचं एक कॅल्क्युलेशन करा की रोज 24 तासामध्ये असं त्याला किती, एक महिना सुट्टी आहे, 3 आठवडे आहे, 1.5 महिना आहे. सर्वसाधारणपणे जूनच्या 10 ते 15 तारखेपासून परत पुढे शाळा चालू होतील. जो काही निर्णय शासनाचा असेल त्याप्रमाणे होईल. पण या याच्यामध्ये जे काही 35-40 दिवस मुलांना सुट्टी राहील, 25 दिवस मुलांना सुट्टी राहील, तर या सुट्टीमध्ये 24 तासातले एक 2 ते 3 तास मुलांना आपल्याला वेगळ्या पद्धतीनं एंगेज ठेवता येईल का? याच्यामध्ये काय करू शकतो आपण? पहिली गोष्ट, पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी मी पहिल्यांदा सांगतो. पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना समजा जर आज तुमचा विद्यार्थी तिसरीत आहे उदाहरणार्थ, तर पहिली आणि दुसरीचं जे त्याची पुस्तकं होती ती परत एकदा त्याच्याकडनं रिपीटेड आपण वाचून घेतली पाहिजे. स्वतः पालकांनी त्या मुलांच्यावर बसलं पाहिजे. त्याची आई असेल, त्याचे वडील असतील, त्याचे आजोबा असतील, एक तास 2 तास एक टाइमपास म्हणून का असेना, एक गंमत म्हणून का असेना, त्या मुलांच्या बरोबर आपण थोडंसं बसणं गरजेचं आहे. पहिली ते चौथीपर्यंत मग इंग्रजी असेल, गणित असेल, परिसर अभ्यास असेल, तर या पद्धतीनं थोडंसं मुलांची आपल्याला वाचनाची सवय करून घेणं हा एक अतिशय चांगला आपण उपक्रम करू शकतो.
एक गोष्ट अगदी सत्य आहे की जे विद्यार्थी पहिली ते चौथीपर्यंत असताना चौथीमध्ये विद्यार्थी जर सुस्पष्ट व्यवस्थित वाचू शकत असेल तर त्या मुलांची ग्रोथ होण्याची शक्यता वाढते. तर त्यामुळं पहिली ते चौथीच्या या दरम्यान आपल्याला या पद्धतीने विचार करणं गरजेचं आहे. थोडंसं मुलांचं अक्षर सुधारण्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये काही तुम्हाला लिंक पण पाठवेन त्या संदर्भात. त्याचबरोबर मुलांना गोल करणे, रेषा मारणे, जेणेकरून त्या मुलांचं हस्ताक्षर कसं वाढेल अशा काही ॲक्टिव्हिटी आपण करू शकतो का? याच्यासाठी फार मोठा पैसेच खर्च करायला पाहिजेत असं नाही. जे माझ्याकडे उपलब्ध साधनं आहे त्याच्यामधून मी काय करू शकतो. कारण का गेल्या वेळा आपण एका व्हिडिओमध्ये बोलतो की क्रियासिद्धी सत्वे बहता नोपकरणे, ज्याला यशस्वी व्हायचं आहे तो कोणत्याही भौतिक कारणाची कारणं देत बसत नाही. जे माझ्याकडे उपलब्ध आहे त्याच्यामधून मी काहीतरी अचीव करू शकतो. तर या पद्धतीने थोडंसं आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. मुलांचं वाचन सुधारलं पाहिजे. मुलांचं पहिली ते म्हणजे आत्ता विद्यार्थी तो ज्या स्टँडर्डमध्ये आहे तिथून पुढं किंवा एक 3-4 वर्षाचा अभ्यासक्रम उजळणी म्हणून त्याचं वाचन आणि त्याच्यावर नजर टाकणं गरजेचं आहे. त्याचबरोबर स्कॉलर स्टुडंट आणि स्कॉलर स्टुडंटचे पॅरेंट यांचं मुख्य लक्षण काय आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं मुलांच्या एक्झाम झाल्या झाल्या, आता समजा तुमचा स्टुडंट चौथीमध्ये आहे आणि सिलेबस चेंज होणार नाहीये, तर मी ताबडतोब जाऊन पाचवीचं सगळा सिलेबस त्याचा घेऊन येतोय, त्याच्या रिलेटेड लागणारं सगळं स्टडी मटेरियल माझ्या मुलाला मी आणून देतोय आणि तो मुलगा आणायला जातोय. ह्या दोन गोष्टी होत असतील तर हे स्कॉलर स्टुडंटचं मुख्य लक्षण आहे. या वेकेशनमध्ये 24 तासामध्ये तो मुलांनी अभ्यासच करायचा का, तर नाही. त्याच्या ज्या सगळ्या ऍक्टिव्हिटी आहेत त्याला त्या करू दे, त्याला आनंद घेऊ दे. त्याच्यामध्ये काही मोटिवेशनल चित्रपट मुलांना आपल्याला दाखवता येतील का, याच्यावर थोडासा आपण विचार करायला पाहिजे. थोडंसं तुम्हाला ह्याच्यामध्ये काही कन्फ्युजन असेल, थोडंसं तुम्हाला अजून काही मार्गदर्शन असेल तर आम्हाला या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. आमचं फ्रीमध्ये आम्ही काउन्सिलिंग करत असतो. या वेकेशनचा मुलांचा अभ्यास आपण कसा करून घेऊ शकतो याच्यावर आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. वाचनाबरोबर लिखाणाचं प्रॅक्टिस मुलांचं व्हायला पाहिजे. त्याचबरोबर मुलांच्या मूलभूत संकल्पना पक्क्या होणं गरजेचं आहे. जसं की सायन्समधल्या काही कन्सेप्ट असतील, गणिताचे पाढे असतील, प्लस मायनसचे काही फॉर्म्युले असतील, तर या पद्धतीनं थोडंसं इंग्रजीचं जे काही ग्रामर आहे, am is are, was were, हे कशा पद्धतीने यूज करायचे असतात किंवा कोणत्या पद्धतीनं मुलांना आपण खेळाखेळामधून काही हे देऊ शकतो का, क्विज वगैरे देऊ शकतो का की ज्याच्यामधून त्यांचा इंग्रजीचा शब्दसंग्रह वाढेल. पालकांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याशिवाय मुलांना ह्या व्हेकेशनमध्ये सुद्धा ते खूप चांगल्या पद्धतीनं अचीव्ह करू शकणार नाही. तर या संदर्भात भरपूर आपल्याला बोलता येऊ शकतं. मुलांना ग्रामरमध्ये टेन्सवर आपण कसं काम करू शकतो. आज जर आपण मुलांना ह्या व्हेकेशनमध्ये जर आपण हे काम केलं, त्यांचा बेसिक कन्सेप्ट, त्यांचं ग्रामर, तर त्या पद्धतीनं परत त्याचबरोबर एक तासभर, अर्धा तास त्या मुलांनी जर आपल्याला पुढच्या वर्षाचा जो अभ्यासक्रम आहे तो फक्त नजरेवरनं टाकला तरी सुद्धा टाइमपास म्हणून जरी त्या मुलांनी ते जरी नजर टाकली तर जेव्हा शाळा चालू होईल त्यावेळेला वर्गामध्ये टीचर शिकवत असताना त्या मुलांना त्यांनी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये केलेल्या अभ्यासाचं रिकॉल होईल, त्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट निर्माण होईल, त्यांचा आत्मविश्वास वाढेल, त्यांना त्याच्यामध्ये गोडी वाटेल. ह्या दृष्टीनं आपण मुलांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. तर या संदर्भात या उन्हाळ्याच्या सुट्टीचा नेमका आपण कसा उपयोग करून घेऊ शकतो? आपली मुलं आपल्या जवळच आहेत तरी सुद्धा आपण त्याचा कसा चांगल्या पद्धतीनं कन्स्ट्रक्टिव्ह उपयोग करून घेऊ शकतो. काही मोटिवेशनल स्टोरीज बुक त्या मुलांना वाचायला देणं, जो आपला इतिहास आहे, जो एक प्रभावी इतिहास आहे की ज्याच्यामधून मुलांच्यामध्ये ध्येय निश्चिती होईल, त्याचबरोबर मुलांच्यामध्ये चैतन्य उत्साह निर्माण होईल, मुलांना आपल्या आरोग्याविषयी एक चांगल्या पद्धतीनं त्याच्यावर कसरत करण्याची इच्छा निर्माण होईल, मनाला मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून आपण त्याच्यावर काम करू शकतो. त्याचबरोबर आपल्या मुलांना चांगल्या पद्धतीनं संस्कार घडवण्यासाठी आपण काय करू शकतो याचा आपण सर्व पालकांनी विचार करणं गरजेचं आहे. आम्ही तुमच्याबरोबर आहोतच. तर त्यामुळं माझ्या ह्या विषयांना जर तुम्हाला आवड वाटत असेल, मी जे तुमच्या पुढे आज प्रेझेंटेशन देत आहे, जे विषय मांडत आहे, तर हा माझा व्हिडिओ आपल्या जवळच्या सर्व पालकांना जास्तीत जास्त पद्धतीनं तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनलला सपोर्ट द्या. आजपर्यंत तुमचा चांगला सपोर्ट मिळतच आहे, त्यामुळेच मला उत्साह निर्माण होते की नवनवीन विषय आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवेन आणि जे विषय मुलांच्या आणि आपल्या आयुष्यासाठी खूप चांगल्याला सपोर्ट राहणार आहे. तर त्या पद्धतीनं थोडंसं असाच तुमचा प्रतिसाद मिळत राहो. या चॅनलला परत मी सांगतो की तुम्ही सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केल्यानंतर त्याला बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळं मी पाठवलेले नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत येऊ शकतील. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.